जय शिवराय मित्रांनो, मागे जसं तुम्हाला मी सांगितले 4-5 दिवसापूर्वी की सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होईल, त्या पद्धतीने ती वाढ झालेली असेल तुमच्या भागांमध्ये. आता 2-4 दिवसानंतर वातावरण पुन्हा बिघडणार आहे. 16, 17 आणि 18 हे फक्त वातावरण 2-3 दिवसासाठी आहे. पुन्हा थोडं थांबून परत 1-2 दिवसासाठी ते बगडत जाईल. पण याचा अर्थ असा नाही की ते लगेच नुकसानच करणार असेल असं काही नाही. मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी पेंडवलता, काही ठिकाणी चांदणभरी, तर काही ठिकाणी जास्तही पाऊस नांदेडसारख्या आणि लातूरसारख्या भागांमध्ये, धाराशिवसारख्या, सोलापूरसारख्या भागांमध्ये होऊ शकतो. आणि जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसंच की उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये, खानदेशामध्ये याचा प्रभाव कमी अधिक प्रमाणामध्ये, म्हणजे 4 आणि 6च्या दरम्यान जे झालंय त्याचीच पुनरावृत्ती आहे. त्यावेळेस फक्त काही भाग जास्त घेतले, यावेळेस तो बदलून घेईल, अशा प्रकारचं हे वातावरण आहे. याच माहिती संदर्भामध्ये आपण परत एकदा आज फेसबुकला लावूयात, हरभरा पेरणी आणि ज्वारी पेरणीचं नियोजन सांगूयात. जय.